सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती. आज आपण खानदेशमधली Recipe बघणार आहोत, Dalbatti. त्याला Dalbatti म्हणतात, कुठल्या कुठल्या भागामध्ये डाळ रोडगेही बोलतात. तर आपण आज ही साध्या सोप्या पद्धतीने खानदेशी Recipe बघूया. सर्वप्रथम मी डाळ घेतली आहे. मी इथे मुगाची आणि तुरीची डाळ घेतली आहे. तुम्हाला नुसती तुरीची घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता ही डाळ तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरच्या हिशोबाने घेऊ शकता. मी इथे 1.5 वाटी डाळ घेतली आहे. डाळ मी स्वच्छ धुवून घेते. डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. यामध्ये आता आपण पाणी टाकूया. आता डाळ शिजवताना मी यामध्ये चिरलेले 2 टोमॅटो घालणार आहे. तुम्ही चॉपिंग पॅडचा यूज करू शकता. इथे मी 2 टोमॅटो टाकते, थोडेसे हिंग, एक थोडेसे तेल सुद्धा आपण घालून घेणार आहोत आणि एक थोडीशी हळद, थोडीशी मी चिंच घालत आहे. आपण थोडीशी गोड आंबट अशी डाळ करणार आहोत. तुम्हाला जर गोड आंबट नाही, फक्त तिखट झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही साखर, गूळ किंवा चिंच स्किप करू शकता. थोडीशी नॉर्मल मी साखर घातली आहे. या जागी तुम्ही गूळही घालू शकता. आपण याला मिक्स करून घेऊया आणि कुकरला लावून घेऊया. आता आपण एकीकडे डाळ लावून घेऊया आणि दुसरीकडे रोडग्यासाठी पीठ मळून घेऊया. आता आपण कुकर लावून घेऊया. साधारण 4 शिट्ट्या आपण डाळीच्या काढून घेऊया आणि चौथ्या शिट्टीला एक 5 ते 10 मिनिटं कुकर बारीक करूया. तर इथे आपण रोडग्याचे जे पीठ मळणार आहोत त्यामध्ये घालणार आहोत साधारण 1 चमचा भर ओवा, जिरं, थोडीशी हळद, रोडग्याला आपल्या चांगला रंग येण्यासाठी थोडीशी तीळ घालणार आहोत.
आणि त्याचप्रमाणे एक थोडीसं हिंग घेणार आहोत. ओवा थोडासा अजून घेऊया, थोडेसे मीठ घेऊया आणि थोडेसे तेल घेऊया. आता इथे मी एक 4 ते 5 माणसांच्या हिशोबाने बनवत आहे. तर आता आपण पीठ घेऊया. हे गव्हाचे आपले नॉर्मल पीठ आहे. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया, जिरे घालूया, तीळ घालून घेऊया, मीठ घालून घेऊया, हळद घेतलेली घालून घेऊया, हिंग आणि ओवा. ओवा थोडासा हातावर चोळून टाकूया, त्यामुळे छान असं ओव्याचा जो सुगंध आहे आणि चव आहे ती छान होते. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि जास्त पातळ किंवा जास्त घट्टही मळायचे नाहीये, अगदी मीडियम असे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. पीठ आपले छान मळून झाले आहे. हे बघा, जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही. आता थोडंसं तेल लावून एक 5 ते 10 मिनिटं आपण छानपैकी याला मळून घेऊया. छान एक 5 ते 10 मिनिटं आपण याला मुरून देऊया. एकीकडे आपली डाळ पण होत आली आहे. आपले कुकर थंड झाले आहे. आता आपण आपली डाळ बघून घेऊया. डाळ छान अशी शिजली आहे. आता डाळीच्या फोडणीसाठी काय काय लागेल ते साहित्य बघून घेऊया. चिरलेला टोमॅटो, चिरलेला कांदा, इकडे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि चिरलेली कोथिंबीर. आता आपण हिरव्या मिरच्या आणि अद्रक आणि लसूण हे थोडंसं ठेचून घेऊया. आपण आल्याचा तुकडा चांगला ठेचून घेऊया.
आता आपण लसूण पण ठेचून घेऊया छान. आपलं आलं, लसूण आणि हिरवी मिरची चांगली आपण ठेचून घेतली आहे, ती आता आपण साईडला काढून घेऊया. आता आपण डाळीला फोडणी घालून घेऊया. आता आपण तेल टाकूया फोडणीसाठी. तेल आपले तापले आहे, आपण टाकून घेऊया थोडीशी मोहरी. थोडीशी मोहरी तडतडली की थोडेसे हिंग घालूया, जिरं घालूया. त्यानंतर आपण हा बनवलेला लसणाचा आणि अद्रक आणि मिरचीचा ठेचा टाकूया. आणि थोडीशी हळद टाकूया. थोडासा लसूण लालसर झाला की यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. ही डाळ फक्त रोडगे किंवा Dalbatti सोबत न खाता तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. एकदा नक्की अशी डाळ बनवून बघा. छान असा लसूण परतला की आपण यात कांदा घालणार आहोत आणि त्याचसोबत कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. कांदा चांगला आपण लालसर होऊन देऊया. बऱ्याच सबस्क्रायबरचे खूप सगळे प्रश्न आहेत. मी उंबरठ्याची जी पूजा केली आहे त्यावर पावलं कुठून घेतली आहे, देवांचे आसन कुठून घेतले आहे, तुम्ही देवपूजेला जो दिवा वापरता तो कुठून घेतला आहे, तुळशीचे वृंदावन, एक त्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, त्यात तुम्हाला ॲड्रेस सांगणार आहे व कुठली वस्तू कुठून घेतली आहे ते देखील सांगणार आहे. लवकरात लवकर तो व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आपले 1K झाले, त्यानंतर आता आपले 3000 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल खरंच मनापासून सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. अजून तुम्ही मला सुचवू शकता की तुम्हाला कशा प्रकारचे जास्त व्हिडिओ बघायला आवडतात, तेही तुम्ही मला सांगू शकता. कांदा छान लाल परतत आला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला व लाल तिखटही घालू शकता. कांदा चांगला मऊ होऊन द्यायचा आहे.
यात आपण थोडीशी कोथिंबीर पुन्हा टाकूया. लास्टला आपण एक डाळीला तडका पण देणार आहोत, तो आपण लास्टला देऊया. तडका जर तुम्हाला नसेल द्यायचा तर यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा थोडा गोडा मसाला, घरचा मसाला, लाल तिखट घालू शकता. एक नंबर डाळ लागते. आणि जर कधी तुम्हाला थोडी असं आंबट गोड खाण्याची सवय नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. आता आपण जे लसणाची अद्रकची पेस्ट कुटून घेतली होती त्याचं थोडंसं पाणी आपण यात टाकून घेऊया आणि याला छान असं व्यवस्थित पेस्ट टाईप बनवून घेऊया. चांगली छान अशी कांदा आणि टोमॅटो सगळं एकजीव होईल. आता यामध्ये आपण आपली डाळ घालून घेऊया. आता ही जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नाही ठेवायची आहे. डाळ रोडगे जे आहे आपण ते याच्यात चुरूनही खाणार आहोत. तुम्हाला जर खूपच पातळ पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता, पण मीडियम ठेवली तर छान लागेल. आता आपल्या डाळीला आपण छान अशी उकळी येऊन देऊया आणि आता आपण रोडगे करायला घेऊया. आता आपण एक कपडा आथरून घेऊया, जेणेकरून आपलं किचन घाण होणार नाही आणि पीठही इकडे तिकडे सांडणार नाही. आता पोलपाट ठेवून आपण रोडगे बनवायला स्टार्ट करूया. आता आपण इथे पिठाचा पण वापर करू शकतात, पण तेलाचा केला तर अतिउत्तम. आता एक गोळ्याला आपण तेल लावून ही एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. डायरेक्ट लाटली तरी चालेल, उचलायची नाहीये. मी उचलली, तुम्ही डायरेक्टही लाटू शकता. पातळ अशी आणि थोडेसे याला तेल लावून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे रोडगे आहे त्याच्या पाकळ्या व्यवस्थित सुटतील आणि क्रिस्पी पण होतील. आता याला अलगद असं फोल्ड करून घ्यायचं एक एक घडी, दाबायचं बिलकुल नाही, अलगद हाताने करायचं आहे. आता आपण हे अलगद उचलून घेऊया आणि मोदक जसं बनवतो तसं फक्त असा फक्त अलगद गोळा बनवून घ्यायचा बस. आणि हा अशा प्रकारे अजून एक मी तुम्हाला बनवून दाखवते.
अशा प्रकारे आपण सगळ्या रोडगे बनवून घेऊया. डाळ छान अशी उकळली आहे, छान उकळी आली आहे. आता इथे तुम्हाला तडका द्यायचा असेल तर तडका देऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी देखील छान लागेल. फक्त डाळ उकळल्यानंतर 1 चमचा तूप नक्की घाला, त्यामुळे डाळीची चव अजून छान लागेल. आता आपण ह्या ज्या रोडगे आहे ते इडलीच्या भांड्यात आपण करून घेणार आहोत. त्यासाठी आपण थोडेसे तेल लावून घेऊया, म्हणजे आपले रोडगे व्यवस्थित असे निघतील, चिटकणार नाही. हे असे भांड्यात अलगद ठेवून घ्यायचे आहे. 15 मिनिटं चांगले वाफवून घेऊया. आता आपण आपले रोडगे तळून घेऊया. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतले आहे आणि रोडगे कापून घेऊया. आता आपण बघूया आपले रोडगे कसे झाले आहे. गॅस बंद करूया आणि झाकण उघडून घेऊया. आता एक चाकूच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने आपण बघूया आपले रोडगे झाले आहे का. हे बघा, बिलकुल चिपकत नाहीये, म्हणजे आपले रोडगे व्यवस्थित झाले आहे. आता हे आपण थोडेसे थंड करून घेऊया. हे छान असे पंख्याखाली आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. रोडगे आपले व्यवस्थित थंड झाले आहे आणि बघा एकदम इझिली निघतायत, कुठेही चिपकले वगैरे नाहीये. आता आपण हे कट करून घेऊया. आता याचे आपण 4 भाग करणार आहोत. हे बघा किती सुंदर अशा लेअर सुटल्या आहे. छान असे याचे 4 तुकडे करून घ्यायचे आहे आणि मध्यम गॅसवर आपण मस्त याला लालसर असे तळून घेणार आहोत. मीडियम आणि हायच्या फ्लेममध्ये आपण हे तळून घेणार आहोत. तेल आपलं चांगलं तापलं आहे आणि रोडगे आपण आता त्यात सोडूया. हे आता व्यवस्थित थोडे लालसर होऊन द्यायचे आहे, लगेच पलटी नाही मारायची. आपले चांगले रोडगे चांगले लाल होत आले आहे. अजून यांना आपण लाल करूया. छान असे लेअर पण सुटले आहे, बघू शकता एक एक लेअर किती सुंदर सुटली आहे.
छान असे तळल्या गेले आहे. आता आपण हे काढून घेऊया.